हॅलो, मी अंजली ATM किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी vangyachibhaji शेअर करते. त्या भाजीमध्ये मी इथे खडा मसाला किंवा वाटण अथवा इथे गरम मसाला पण न वापरता अशी मी आज भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी मी इथे एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकणार आहे. चला तर मग आता आपण vangyachibhaji बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे मीडियम साईजचे vange इथे निवडायचे आहेत. मी ते स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आणि एका वांग्याचे आपल्याला इथे 4 भाग करून घ्यायचे. सर्व vange चिरल्यानंतर ताबडतोब ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहेत, त्यामुळे वांगी काळे नाही पडतील. आणि या भाजीला आपण साधेच इंग्रेडियंट्स वापरून तरी पण या भाजीची चव खूप भारी लागते. आणि मी इथे कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आता आपण भाजी बनवूया. पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित झाली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि इथे कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. नंतर बारीक चिरलेला इथे टमाटा टाकायचा आहे आणि आलं लसणाची पेस्ट आणि टमाटा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आणि टमाटा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची थोडीशी. नंतर चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे, धने पावडर, हळद थोडीशी, तिखट टाकायचं. तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. नंतर हे व्यवस्थित परतवून तेल सुटेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कापलेले vange टाकायचे. मी इथे 1 पाव vange वापरलेले आहे. तुम्हाला जेवढी भाजी करायची त्यानुसार इथे vange वापरायचे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं भाजी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. 5 मिनटानंतर भाजीला एकदा फिरवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला इथे गरम पाणी टाकायचं आहे, इथे थंड पाणी नाही टाकायचं. आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते त्या ग्रेव्हीनुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि या भाजीमध्ये आपण कोणतेही मसाले नाही वापरले तरी पण ही भाजी खूप टेस्टी होते. आणि भाजी मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला इथे वाढवायची आहे आणि भाजीला छान उकळी काढून घ्यायची. नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं आपल्याला परत भाजी शिजवून घ्यायची.
5 ते 10 मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची, नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हटलं होतं, तर ते शेंगदाण्याचा कूट आहे. त्यांनी भाजीला एकदम छान मस्त टेस्ट येते. आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून इथे आपली vangyachibhaji तयार आहे. आता आपण सर्व करूया.